नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक आज आनंदाची बातमी आहे, जे की डिसेंबरचे पैसे आता दोन दिवसांमध्ये या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या महिला आहेत, त्यानंतर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पहिला, सेकंड, थर्ड अधिकही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जर जमा झालेले नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्ही जे आहे तर मोबाईलची स्क्रीन तुम्ही इथं बघू शकता, जे की आपण इथं सुरू केलेली आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला लाडकी बहीण योजना तुम्हाला सर्चमध्ये टाकायचं आहे. सर्चमध्ये टाकल्यानंतर इथं तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपण लाडकी बहीण योजनेचे जे काही ऑफिशियल पेज आहे त्यावरती आलेलो आहोत. तर ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा अधिकही हप्ते जर जमा झालेले नाही तर अधिक आतापर्यंत जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही साडेसात हजार रुपये सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. फक्त डिसेंबरचा जो काही हप्ता आहे तर त्या दोन दिवसांमध्ये या महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर त्यामध्ये कोणत्या महिला आहेत व ज्या महिलांना अधिकही पहिला, सेकंड, थर्ड अधिकही एकही इन्स्टॉलमेंट जमा जर झालेला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला इथं आल्यानंतर इथं तुम्हाला एक पृष्ठफळ दिसेल, योजनेची जी काही माहिती आहे, आवश्यक कागदपत्रे, जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर ते कशा प्रकारे भरायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहे. त्यानंतर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथं मोबाईल नंबर मागेल, पासवर्ड मागेल, कॅप्चा मागेल, त्यानंतर लॉग इन. तर ज्यांना पासवर्ड आठवत नसेल तर तुम्ही इथं फॉरगेट पासवर्ड क्लिक हेअरवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा पासवर्ड फॉरगेट करू शकता. तर आता आपल्याला मोबाईल नंबर इथं एंटर करायचा आहे, पासवर्ड, कॅप्चा. तर इथं आपण ज्या मोबाईल नंबर पासवर्ड टाकून घेऊया. तर कोणत्या चुका करायच्या नाही, तर जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जर पैसे अधिक जर जमा झालेले नसेल तर इथं आपण आता I D आणि पासवर्ड इथं टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमचा I D आणि पासवर्ड जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस टाकला होता ते तुम्हाला व्यवस्थितरित्या इथं टाकायचं आहे. कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा तुम्ही टाकताना व्यवस्थित टाकायचा आहे. जर तरीसुद्धा लॉग इन होत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं ज्या लॉग इन झालेलं आहे तर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता आता लॉग इन झालेलं आहे. त्यानंतर इथं अप्लिकेशन सबमिटेड तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ज्या कोणाचं तुम्ही केलेलं आहे त्यानंतर इथं तुम्ही अप्रुव्हल अप्लिकेशन स्टेटस इथं ज्यांचे ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत तर त्यानंतर इथं संजय गांधी दिसेल. तर ज्यांच्यासमोर येस दिसत आहेत तर अशा महिला यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत. तर अशा महिलांना याचे जे काही पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर इथं तुम्हाला नोचं ऑप्शन जर दिसत असेल तर तुमचा जो काही डिसेंबरचा हप्ता आहे तर येत्या दोन दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. तर भरपूर महिलांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यांना केवायसी केलेली नाही व त्यांच्या खात्याला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांचे पैसे तर रखडलेले आहेत.
सत्यवान बोलला लय गाडी फुल होती म्हणा पोराची, लयच म्हणा चालू आहे.
तर अशा महिलांचे जे काही उर्वरित महिला राहिल्या होत्या तर अशांचे सुद्धा पैसे त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरू झालेले आहेत.
मी जवळ एका लेटर लिहिलं ना असं आहे बाबा खडक्यापर्यंत याच्यापर्यंत आलो पण कल्पनापर्यंत
तर त्याचं लाईव्ह प्रूफ सुद्धा तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर इथं ॲक्शनच्या खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसेल जे काही ॲरोचं आहे, म्हणजे पैशाचं सिम्बॉल दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
तिथून इकडे आलो कल्पनापर्यंत.
क्लिक केल्यानंतर इथं जे काही अमाऊंट आहे तर इथं तुम्हाला दाखवेल ते कोणत्या खात्यामध्ये, इथं जे काही साडेसात हजार रुपयाची रक्कम आहे ती या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे.
आम्ही पैदल पैदल आलो कल्पनापासून. तुम्हाला आयडिया आली सत्यवान भाऊने आपले मित्र आहे म्हणे पोरगा, त्याला फोन लावला, त्याने उचलला फोन मला त्याने.
तर पहिले जे काही तीन हजार रुपये, त्यानंतर साडेपाच हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तर येत्या दोन दिवसांमध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे जमा होतील ते त्यांना जे काही इन्स्टॉलमेंट मिळणार आहे तर त्यांचा याच खात्यामध्ये जमा होईल ज्यांच्या डीबीटी लिंक आहे. तर तुम्हाला जर चेक करायचं असेल तर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
लिंगोरात आलो, लिंगोरात आलो.
व नवीन फॉर्म भरायचे असतील व तरीबद्दल लाडकी बहीण योजनेबद्दल जर काही अडचणी असतील व future information tech YouTube channel अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
मग आलो का आपल्या कल्पना खटक्यापर्यंत पैदल त्याला दोघे जण मग माझी ड्युटी त्यांच्याकडून सकाळी हा
तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. Thank you.
आहे ना.